नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषीदूत सायल्याचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती Vishal Nursery and Consultancy. आमचं लोकेशन आहे एराडवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा. तर शेतकरी मित्रांनो, आजचा विषय काय तो सांगतो पहिल्यांदा. आपल्या जमिनीतील ऑर्गॅनिक कार्बन म्हणजेच काय, सेंद्रिय कर्ब कसा वाढवावा, तो कमी का होतो आणि त्याचं महत्त्व काय आहे ते आपण एकदम मस्तपैकी सोप्या शब्दात ऐकून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जर का तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आता चालू करूया आपला व्हिडिओ. तर सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, तुमचा महत्त्वाचा प्रश्न असा असेल की सेंद्रिय कर्ब म्हणजे काय, म्हणजेच काय आपलं ऑर्गॅनिक कार्बन. तर शेतकरी मित्रांनो, जसं आपल्या झाडांना अन्न लागतं, आपल्याला जगाला रक्त लागतं, तसं आपल्या मातीला चांगली सुपीकता ठेवण्यासाठी सेंद्रिय कर्ब लागतो. म्हणजे सोप्या शब्दात काय, तर जी आपली कीड आहे म्हणजे कुठली चांगली बरं का आपल्या जमिनीत असते आणि ती आपल्या झाडाला नरिशमेंट आणि आपल्या पिकाला उत्पन्नासाठी जे जे अन्नरस खेचायला मदत करते त्याची वाढ झाली पाहिजे का नाही. अहो खातं काय जास्त काय नाही खात, आपलं सेंद्रिय कर्बच खाते. आता तुम्ही म्हणशीला सेंद्रिय कर्ब बाबा कळालं काय आहे, जे आपलं औषध असतात, जे झाडांचं राहिलेलं असतात किंवा आपण खतं जे टाकतो त्यांचा कार्बन फॉर्म म्हणजे काय, कर्बाचं होणारं रूपांतर म्हणजे काय आपला सेंद्रिय कर्ब, सोप्या शब्दात सांगितलं. आणि हा सेंद्रिय कर्ब आता कमी होत चाललाय आता साधारणपणे. तर आता सेंद्रिय कर्ब म्हणतोय म्हणतोय पण आता त्याचं प्रमाण किती आहे, तर आपल्या महाराष्ट्रात बघायला गेला प्रमाण जरा कमीच आहे. किती? अहो झिरो पॉईंट तीन ते झिरो पॉईंट चार टक्के. एवढ्या कमी प्रमाणात आपण उत्पन्नाची अपेक्षा तर कशी ठेवायची हो शेतकरी मित्रांनो. जसं आपण म्हणतो की बाबा टनेज निघलं पाहिजे, उत्पन्न वाढलं पाहिजे, शंभर टक्के वाढणार, पण त्यानुसार त्या जमिनीत आपल्या पोषक तत्व पण पाहिजेत. आता तुम्ही म्हणताय, आपण सगळीच म्हणतोय की बाबा आता सुपीकता कमी होत चालली, अगोदर सारखं उत्पन्न काही ना झाले का, कारण काय काय आहेत? तर आपल्या महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या जमिनीतला सेंद्रिय कर्ब कमी होत चाललाय. आता तो कमी झाला आता ते मान्य आहे, पण का होतो? आपल्या चुकींमुळे होतो ना. तर सगळ्यात महत्त्वाची चूक आपली काय होते की आपण रासायनिक खताचा वापर जास्त करतोय. पण जर का आपण सारखं सारखं रासायनिक खताचा वापर असाच चालू ठेवला तर ते एका लिमिटपर्यंत ते तिथून पुढे त्याचं उत्पन्नाची क्षमता कमीच करणार आहे. आता आपल्या झाडाला डायरेक्ट जर का आपण दिलं खतं दिली बाबा, त्याचं युरिया घेतला सेहेचाळीस टक्के नायट्रोजन आहे, शंभर टक्के आहे, आता ते आपण बदलू शकतोय का तर नाही, त्याचं उत्पन्नता वाढू शकतो का नाही. पण जर का आपल्या जमिनीतला सेंद्रिय कर्ब जर का प्रमाण जास्त असलं तर त्याच्यातलं टक्केवारी जास्त रिकव्हरी होऊ शकते. आता ते टक्केवारी वगैरे ते पुढं बोलूयाच, पण आता पहिला मुद्दा काय, आपण सेंद्रिय खताचा वापर जास्त चाललाय. नंतर दुसरं, आपण काय करतोय, एकसारखी पिकं कंटिन्यू घेतोय. म्हणजे जर का बघायला गेलं ऊस तर नुसता कंटिन्यू ऊसच असतोय, नंतर भात म्हटलं तर नुसतं भातच घेतोय. आणि फळ पिकांमध्ये प्रॉब्लेम काय होतोय, हे आपली जी आपली रोपं असतात ती जास्त वेळासाठी. आता आंब्याची बाग म्हटलं तर कमीत कमी तीस चाळीस वर्ष, नारळाची बाग गेलं त्यापेक्षा जास्त वर्ष, आता डाळिंबाची थोडेफार प्रमाणात कमी आहे. मग त्यानुसार आपल्या जमिनीत सेंद्रिय कर्बाचं पण प्रमाण कमी होत चाललंय. तर ह्यो दुसरा प्रॉब्लेम. तिसरं काय होतंय, आपली जी आपण काय करतो, पालापाचोळा जाळतो. आता काय झालंय, आपला ऊस गेला, सगळ्यात महत्त्वाचं पहिलं काम शेतकरी काय करतो बाबा पाचट जाळणे, पण ते कमी आहे, चुकीचं आहे असं माझं म्हणणं काय आहे, त्याचा आता माझा मुद्दा सांगतो तुम्हाला, पटतोय का नाही बघा.
तर काय होतं, जेव्हा आपण आपल्या पाचट जाळतो त्यावेळेस होतं काय, तर चांगलं गोष्ट काय होती तर सॉईल सोलरायझेशन म्हणजे काय, जी खराब कीड आहे ती शंभर टक्के मरणार आहे. आता हे पारंपरिक पद्धतीने घेतो म्हणलं त्यात काय चुकी पण असू शकतात. आता त्यामुळे होतंय काय, जसं खराब कीड जळत्या त्याच प्रमाणात होतंय काय तर चांगली कीड देखील जळत्या. म्हणजे काय झालं, एक तर आपली चांगली कीड ती पण नष्ट झाली आणि आपल्या जमिनीतला जो ह्युमस म्हणजे काय एक चांगलं बाबा झाला असतं ऑर्गॅनिक कार्बन कशापासून तर पालापाचोळ्यापासून ते पण निघून गेलं. तर आता ही तिसरी चूक झाली. आता चौथी चूक आपली होते काय, आपलं प्रॉपर लक्ष नसतं त्या गोष्टीकडे, बाबा खरोखरच आपली जमीन कशी आहे काय. आता फार कमी शेतकरी असे आहेत की जे आपल्या जमिनीची दरवर्षी किंवा म्हणा दर दोन तीन वर्षातून सॉइल टेस्टिंग करतात, म्हणजे काय माती परीक्षण करतात आणि त्यानुसार ते पुढची वाटचाल करतात. तर या अशा थोड्याफार चुकांमुळे होतंय काय तर आपल्या जमिनीतला सेंद्रिय कर्ब कमी होत चालला. आता खरं सांगू का, माझं जेवढा मी आता ह्या विषयावर जेवढी माहिती गोळा केली त्यानुसार असं दृष्टिकोन असेल, जर का आपल्या जमिनीत झिरो पॉईंट दोनपेक्षा कमी असेल ना अत्यंत वाईट आपली परिस्थिती आहे जमिनीची, आणि त्यानुसार झिरो पॉईंट दोन ते झिरो पॉईंट चार असलं तरी पण खराबच आहे. ज्यावेळेस आपल्या जमिनीची ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे काय सेंद्रिय कर्बाचं प्रमाण झिरो पॉईंट चार ते झिरो पॉईंट सातच्या दरम्यान जातं तेव्हा थोडंसं मीडियम लेवल आहे, आणि झिरो पॉईंट सात ते झिरो पॉईंट आठ चांगली जमीन. आणि ज्यावेळेस तुमच्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे काय सेंद्रिय कर्बाचं प्रमाण झिरो पॉईंट आठपेक्षा जास्त जातं तेव्हा शेतकरी मित्रांनो आपण जिंकलेला असणार आहे. सगळ्यात जास्त आपल्या तिथं तेव्हा काय असणार तर सेंद्रिय कर्ब असल्यामुळे एक नंबर उत्पन्न तुमचं शंभर टक्के दिसत नाही असणार आहे. तर आता आपल्याला कळलं की बाबा सेंद्रिय कर्ब म्हणजे नक्की विषय काय, म्हणजे आपली कारणं काय काय, कशामुळे ते आपल्याला प्रॉब्लेम देते, नंतर साधारणपणे आपल्या भागात किती असतो ॲव्हरेज आणि किती असला पाहिजे अपेक्षित, ते आपण आता आपण सांगितलं. आणि आता आपण काय बघणार आहोत की बाबा ते रिकव्हरी कशी करायची. आता मोठा प्रश्न हा आहे की रिकव्हरी का करायची, रिकव्हरी का करायची तर ते तोटे. पहिला तोटा आपल्या जमिनीत काय होतं, घट्ट एकदम होते जमीन, जमीन घट्ट होणे पहिला प्रॉब्लेम म्हणजे काय, आपल्याला पहिलं नांगरणीला खर्च वाढला. नंतर आपल्या ज-, आता तुम्हीच विचार करा, आपल्याला ट्रॅक्टरला एवढा वेळ लागतोय खणायला, आता झाडाची मूळ आहे होती त्याला वाढायला ह्याला त्याला किती ताकद जाईल, तेवढे जर का आपली ज-, जमीन भुसभुशीत असली तर ती ऊर्जा खाली न त्याला ताकद न तिकडे जाता त्या वाढीकडे जाईल, म्हणजे शंभर टक्के आपलं उत्पन्न वाढणारच आहे ना शेतकरी मित्रांनो. नंतर दुसरा प्रॉब्लेम होतोय काय, सॉइल एरेशन. सॉइल एरेशन म्हणजे काय, म्हणजे जे पर्यावरणात आता गॅसेस आहेत म्हणजे काय ऑक्सिजन आहे, नायट्रोजन आहे, कार्बन डायऑक्साईड आहे, आणि जमिनीत आपलं त्याचा फेरफार व्हायला पाहिजे का, कारण की जी आपली कीड आहे म्हणजे चांगली कीड बरं का, त्याला त्याच्या वाढीसाठी वेगवेगळ्या हवामानाची गरज असते. जर का तेच नसलं तर आपल्या किडाची वाढ पण होणार नाही, ते चांगल्या पद्धतीने त्याचं कार्य करणार नाही. नंतर तिसरी गोष्ट काय होते, वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी कमी होणे. वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी म्हणजे काय, आपण पाणी देतोय सगळं करतोय पण ते पाणी झाडाला पुरेना झालंय, काय होतंय खालीच निघून जातंय, ते आपलं टिकाऊ होईना झालंय. नंतर न काय पोरोसिटी, पोरोसिटी म्हणजे काय, एक भुसभुशीतपणा जरा कमी होतो आपल्या जमिनीतला.
नंतर त्याचा वाईट परिणाम काय आहे? अहो सगळ्यात महत्त्वाचं उत्पन्न आपलं कमी येतं आहे. जर का ह्या चार पाच जर का मेजर गोष्टी आहेत ज्या आपण फेस करतो स्वतः, आता मी पण स्वतः शेतकरी आहे, आता तुमच्याबरोबर काय खोटं बोलायला नको. आता मी मला पण एवढं आता काय माहीत नव्हतं, जसं जसं अनुभव येईल, अंदाज येईल. आता आता मी बी एस सी ॲग्रिकल्चरला आहे, आता बऱ्याचशा गोष्टी कळता येत आहे. आता शेतकऱ्यांपण ही माहिती पोहोचवणं खरंच गरजेचं आहे. आता आपण काय करूया, ती रिकव्हरी कशी करायची आता ते एकदम शॉर्टमध्ये बघूया बरं का शेतकऱ्यांना. पहिलं आता आपण रासायनिक खतं टाकतोय, बरोबर आहे, कशासाठी? उत्पन्न वाढवायला. पण त्याचप्रमाणे आपण सेंद्रिय खतं का वापरत नाही एवढ्या प्रमाणात? आता मला पण माहिती आहे की बाबा जर का आपण शंभर किलो जर का आपलं टाकलं, काय टाकलं, आपलं शेणखत टाकलं, तर त्यातनं रिकव्हरी किती आहे? दीड टक्के दोन टक्के नायट्रोजन भेटणार. पण त्याच तुलनेत जर का आपण काय टाकलं, शंभर किलो जर का टाकलं युरिया, तर त्यातनं सेहेचाळीस किलो you nitrogen भेटते. आता मला मान्य आहे बरं का शेतकरी मित्रांनो, पण माझं म्हणणं काय, एका एका दिवसात हे आपलं होणार नाही, ऑर्गॅनिक रिकव्हरी होणार नाही शंभर टक्के. पण एक दिवस असा येईल की शंभर टक्के आपल्या रिकव्हरीला येणार आहे. मग त्यासाठी काय करणं गरजेचं आहे, तर सेंद्रिय खताचा वापर केला पाहिजे. आता तुम्ही म्हणशील बाबा सेंद्रिय खतामध्ये आमच्याकडे शेणखत भेटत नाही, शेणखत नाही, गांडूळ खत भेटेल, गांडूळ खत नाही, पाक नाही भेटलं, पोल्ट्री खत तर कुठं ना कुठं तरी भेटेलच की. आणि ते सगळं सोडा, ते पण भेटलं नाही, आता समजा भेटलं नाही, पण साधा आपल्या जर का गेला तर लिंबोळी पेंड आहे, करंज पेंड आहे, ती तर आपल्याला भेटून जाईल. सेंद्रिय खत आता आपण टाकलं. नंतर दुसरं काय होतंय, आपल्या जमिनीत आता काय करतोय आपण, पालापाचोळा जाळून टाकतोय, तो जर का न जाळता त्याच्या खात बाजूला जरी टाकलं तरी आपल्या जमिनीतला ऑर्गॅनिक कार्बन वाढायला खरंच मदत होणार आहे त्याची. नंतर ना दुसरा विषय काय होतोय, आपण काय करतोय, इतकं लक्ष देत नाही जीवाणूकडं. जर का आपण जीवाणू म्हणजे काय ट्रायकोडर्मा आहे, नंतर न ॲझोटोबॅक्टर आहे, रायझोबियम आहे, त्याचा जर का वापर केला तर उपयोगी पडेल. नंतर ना सगळ्यात महत्त्वाचं आहे बरं काय, काय डाळीचे जे पिकं आहेत, मग त्यात आपली तूर आली, मूग आली, ह्याचा जर का उपयोग केला ना तर त्यात काय असते, खाली रायझोबियम असतात मुळ्याला, म्हणजे काय रूट नोड्युल्स, म्हणजे काय तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो, तुम्हाला काय इंग्लिश एवढं माहीत देत नसणार मान्य आहे. म्हणजे काय असते, आपली जी मुळ आहे झाडाची, त्या खाली एकदम बारक्या बारक्या गाठ्या असतात. आता चांगल्या गाठ्या असतात बरं का, त्या काय करतात जमिनीतलं अन्नरस घेऊन त्याला द्यायचं काम करतात. आता ह्याचा इनडायरेक्टली परिणाम कुठं होतो, आपल्या किटाणूवर होतो चांगल्या. मग त्यामुळे काय होतं, त्याची वाढ चांगली होते आणि त्याला अन्न पण भेटतं आणि त्याची वाढ चांगली झाल्यामुळे आपलं उत्पन्न पण वाढतंय. नंतर काय होतंय शेतकरी मित्रांनो, आपण काय करतो, इकडं तिकडं ह्याचा थोडा सल्ला एक, त्याचा थोडा सल्ला एक, म्हणून आपण जरा कन्फ्युजनमध्ये असतोय. पण जर का आपण आपल्या बागेचं नियोजन करायचं असाल, नवीन बाग करायची असेल किंवा आता झालं उत्पन्न, आज बाबा ऊस गेला ह्या वर्षी, तर मग ग्रीन मॅन्युरिंग हे एक कन्सेप्ट आहे. ग्रीन मॅन्युरिंग म्हणजे काय, हिरवाईची पिके, म्हणजे त्यात काय तर तुमचं ढेंचा येतंय, नंतर त्यासोबत तुमचं वेगवेगळ्या ग्लायसेरिडिया, नंतर करंज, ह्या अशा पिकांची पानं वगैरे येतात. ती जर का तुमच्या जमिनीत लावली तर त्याचा उपयोग काय असतोय, तर ती तुम्हाला नायट्रोजन वगैरे द्यायचे काम करतात. म्हणजे काय करायचं, एक दोन महिने ते पीक वाढवायचं, फ्लावरिंगच्या स्टेजला आलं की हाय असं त्यातनं आपण रोटर वगैरे मारून, नांगरण वगैरे मारून हाय असं आपल्या जमिनीत ते मिक्स करून टाकतोय, जेणेकरून ते जमिनीत मिक्स झालं की त्याची वाढ चांगली होत्या.
आता ह्या काय झाल्या, एकदम शॉर्टमध्ये आपण सांगितलं की बाबा कसं काय काय केलं पाहिजे, काय काय गरजेचं आहे आणि आपल्या कुठं कुठं चुका होतात. आता एक टिप सांगू बरं का शेतकरी मित्रांनो, हे मनापासून आहे काय बाबा अनुभव सांगतोय. जर का जम तुमच्या जमिनीत ऑर्गॅनिक कार्बन कमी असला तर तुमच्या जमिनीला पाणी पाहिजे तसं पुरणार नाही. आणि एवढं सांगतो, जर का तुमची जमीन जेवढी काय आहे म्हणजे तेवढा तुमच्या जमिनीत ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण जास्त आहे. आता एक शेतकरी आहे तर त्यांचं शेत आहे कुठं तर सातारला, एकरी त्यांचं एकशे वीस टन ऊस ऊस निघतो. त्यांचं जर का बघायला गेलं तर शेतातील ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण एक पॉईंट दोन टक्के, ऊसाच्या शेतात एक पॉईंट दोन टक्के सेंद्रिय कार्बन असणं हे काय चेष्टा नाही बरं का. आता ती करू शकतात, आपण काय करू शकत नाही. मी काय म्हणतोय बाबा एका दिवसात होणार नाही, पण एक दिवस होईलच ना. आता सगळे आपण एकत्र येऊ, एकत्र काम करू. आणि तुम्हाला जर का काही डाऊट असेल खाली माझा नंबर देतोय, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. आणि हा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा आहे, तुमच्या जमल तेवढ्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायचा प्रयत्न करा. आणि अशाच व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करा विसरू नका बरं का. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. धन्यवाद.